सोमवारी दुपारी झालेल्या अर्ध्या तासाच्या वादळी वाऱ्याच्या पावसाने पनवेल ग्रामीणमधील चाळीस गावांचा वीज पुरवठा बंद करण्यात आला होता. परंतु ज्या वेळेस वीज पुरवठा सुरू करण्यात आला त्यावेळेस तलोजा औद्योगिक वसाहतीमधील विजेच्या तारांवर झाड कोसळल्याने ग्रामीण पनवेलमधील धानसर, रोहिंजन, नावडे व इतर पंधरा गावांची वीज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत बंद ठेवावी लागली. वीज महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी तातडीने विजेच्या तारांवर पडलेले झाड हटवून वीज पुरवठा पूर्ववत केला. मात्र तोपर्यंत मोबाईलच्या बॅटरीवरील लहान प्रकाशात पनवेलमधील ग्रामीण भागातील मतदान केंद्रात मतदान संथगतीने सुरू होते. अखेर वादळी वाऱ्याचा जोरदार फटका पनवेलमधील शेकडो मतदान केंद्रांवर पाहायला मिळाला. विजेअभावी मतदान कमी होऊ नये यासाठी धानसर गावातील शाळेच्या मतदान केंद्रावर पन्नासहून अधिक मतदारांना मतदान केंद्र प्रमुखांनी त्यांच्या मतदार यादीतील अनुक्रमांकानुसार मतपत्रिका दिल्यामुळे संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत या गावातील मतदार मतदान करत होते. विशेष म्हणजे निवडणूक आयोगाने मतदारांना मतदान केंद्रात मोबाईल फोन नेण्यास मज्जाव केला होता. मात्र अखेर मतदान केंद्रातील काळोख दूर करण्यासाठी याच मोबाईल फोनच्या बॅटरीच्या प्रकाशात मतदान करण्याची वेळ निवडणूक यंत्रणेवर आली. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.